नुकतीच दिवाळी झालीये, सगळ्यांच्या घरी गोडधोडाचे पदार्थ खाऊन झालेत आणि त्यानंतर आला आहे संडे. आणि आता संडे स्पेशल म्हटलं की अशा रेसिपीज तर जवळपास कुणाकुणाच्या घरी असतातच. तर अशाच आज आमच्या घरी हे सुरमई फिश आणले होते, त्याचे मस्त असे सुरमई फिश फ्राय बनवले. रेसिपी खूप छान झाली म्हणून मी तुमच्याशी शेअर करते. तर त्यातले हे 6-7 पीस घेतले, स्वच्छ धुवून घ्यायचे 2-3 वेळा. त्याच्यावरती थोडंसं मीठ, हळद आणि हे बघा लिंबूचं पाणी मी असे हातानेच टाकतेय आणि हे संपूर्ण पीसला दोन्ही बाजूनी छान असं चोळून घेते. लिंबूचा जो रस आहे ना तो छान असं जास्तीचा लावायचा, म्हणजे त्याचा जो आंबटपणा असतो ना तो ह्या फिशमध्ये मुरतो. पीस खूप छान टेस्टी लागतात. आता लिंबू रस नसेल तर कोकम असेल ते लावलं तरी चालेल. तर एक अर्ध्या तासासाठी हे छान असं मुरायला ठेवून दिलं. त्यानंतर आपण याच्यासाठी मसाला करतोय. तर मी इथे 1.5 चमचे आलं लसणाची पेस्ट घेतली आहे, 2 चमचे धना पावडर, 2 चमचे मिरची पावडर, अर्धा चमचा हळद पूड आणि 2 चमचा इथे तयार fish fry मसाला मिळतो तो घेतला. कोथिंबीर थोडी घातली बारीक चिरून, 2 चमचे इथे तांदळाचे पीठ आणि चवीनुसार मीठ घालून घेतले. आता ह्या सर्व मसाल्यामध्ये एक वाटीभर बारीक रवा आधीच मिक्स करून घेतला. हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता असं केल्याने काय होतं, जे वरचं फिशचं कोटिंग असतं ना ते प्रॉपर फिशला बसतं. म्हणजे कधी कधी फिश वेगळे आणि वरचा मसाला वेगळा असं न होता ते एकदम कुरकुरीत असं हे फिशलाच चिटकून बसतं. नक्की करून बघा अशी रेसिपी. आता त्याच्यामध्येच आपण कोकमचं आगळ घातलं, थोडंसं पाणी घालून ही पेस्ट तयार करून घेतली. ही पेस्ट आपण ह्या फिशला अशा पद्धतीने लावून घ्यायची. आता मी जवळपास 0.75 ते 1 किलो फिश आणले होते, त्या प्रमाणात मी हा मसाला बनवून घेतलाय. आता इथं मी थोडंच दाखवलेत फिश तुम्हाला. फिशच्या एका साईडला पूर्णपणे असा मसाला लावून घेतला की मग परत दुसऱ्या ताटामध्ये थोडासा बारीक रवा घ्यायचा, त्याच्यामध्ये हे फिश असे उलटे घालायचे आणि वरून परत असा मसाला लावून घ्यायचा. अशामुळे काय होतं, वरती कोटिंग छान बसतं ह्या मसाल्याचं आणि हे तळले पण चांगले जातात आणि खाताने कुरकुरीत पण लागतात फिश बरोबर. तर अशा पद्धतीने बघा हे छान असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे ह्याचा जो मसाला आहे तो निघणार नाही तळताना. तर हे मसाले आपण खूप सारे तेलात तळायचं नाही, तर थोड्याशा तेलामध्ये हे शालो फ्राय करायचे. 5-6 चमचे तेल टाकून घेतलं पॅनमध्ये. कढीपत्त्याची पानं पण ह्या तेलामध्ये टाकायची. कढीपत्त्याच्या पानांमुळे ना छान अशी टेस्ट येते फिशला. त्यानंतर आपण हे मस्त फिश 5 मिनिटं एक साईडनी, 5 मिनिटं दुसऱ्या साईडनी असे मीडियम गॅसवरती कुरकुरीत होईपर्यंत मस्त असे फ्राय करून घ्यायचे. बघा एकदम सहज सोपी रेसिपी आहे. अशामुळे ना फिश खूप छान लागतात खायला. नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने ही रेसिपी. आवडली रेसिपी तर वेदिका रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल बटन पण नक्की प्रेस करा. आणि हे बघा मस्त असे व्यवस्थित fish fry तयार झालेत की नाही, कोटिंग मस्त बसले ना, मग असंच खाऊन बघा.